केंद्र सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. जय maharashtra. काल या देशामध्ये एक अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. पाकिस्तान सारख्या देशाकडून वारंवार वारंवार आपल्या देशावरती भेकड असे आतंकी हल्ले केले जात आहेत आणि या हल्ल्यांमध्ये आज आपल्या देशाचे हजारो सैनिक शहीद होत आहेत. 2014ला ज्या वेळेस भाजप प्रणित सरकार या देशात आलं त्यावेळेस त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की हा देश आम्ही आतंकवादी मुक्त करू, या देशात सर्वत्र शांतता प्रस्थापित करू. परंतु तुम्ही आम्ही बघतोय की ज्या दिवसापासून देशामध्ये केंद्रात भाजप प्रणित सरकार आलेलं आहे, आतंकवादी हल्ल्यांमध्ये प्रचंड वाढ झालेली दिसते.
कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची.
याच्यामध्ये कुठेही कमी आलेली दिसत नाही. आज आम्हाला सगळ्यांना पडलेला प्रश्न आहे की पुलवामा सारखा एवढा मोठा हमला या देशावर झाला त्यावेळेस लागणारं 400 किलो RDX या देशात आलं कुठून? या गोष्टीचा केंद्र सरकार साधा खुलासा करू शकत नाही. म्हणजे नक्की केंद्रीय गृहमंत्री अमित शहाजी आपण करताय काय, असा सवाल लोकांच्या माध्यमातून आम्ही आज आपल्याला विचारत आहोत. कशासाठी तुम्ही मोठ्या मोठ्या वल्गना करताय? आज देश पाचवी अर्थव्यवस्था म्हणून तुम्ही सांगताय, तिसरी अर्थव्यवस्था म्हणून सांगताय आणि दुसऱ्या बाजूला एक छोटासा देश पाकिस्तान तुमच्यावरती एवढे मोठे गंभीर हल्ले करतोय, तुमचे जगामध्ये नामुष्की करतोय आणि तुम्ही त्याच्यावरती कसल्याही पद्धतीची कारवाई करताना दिसत नाही. म्हणजे नक्की तुम्हाला करायचंय काय? तुम्ही या देशामध्ये फक्त सत्ता उपभोगायसाठी आलाय का? सर्वसामान्य नागरिकांचे जे हाल चाललेत, जे कष्ट चाललेत, याला जबाबदार कोण आहे याची आज चौकशी होणं गरजेचं आहे. या केंद्र सरकारचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आम्ही सातारा जिल्हा सर्व पदाधिकारी जाहीर निषेध करतो. या केंद्र सरकारचं करायचं काय? धिक्कार असो, धिक्कार असो.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
Maharashtra Police News 24साठी सातारा जिल्हा संपादक चांगदेव काळेल. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.